आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे शहरात विकासाच्या नावाखाली अक्षरशः धूळ उडते आणि नागरिक मात्र खड्ड्यांमध्ये अडकले आहेत. शहरातील अनेक भागात महापालिकेकडून दुरुस्तीचे काम सुरू आहे, पण ही कामे दर्जाहीन आणि नियमबाह्य पद्धतीने होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. खोल खड्ड्यांमध्ये फक्त खडी टाकून त्यावर रोलर न फिरवता डांबराशिवाय कामे सुरू आहेत. परिणामी काही तासातच ती खडी रस्त्यावर विखुरली आणि वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. या उडणाऱ्या दगडांमुळे पादचाऱ्यांना, मुलांना आणि वाहनधारकांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. Deopur station road, Parola road, mill परिसर, मोहाडी आणि नशिराबादपर्यंत एकाच तक्रारींचा पाऊस आहे. कामे सुरू आहेत एवढंच उत्तर प्रशासन देतंय, पण सुधारणा काही होत नाही. व्यापारी वर्गाचा त्रासही वाढला आहे. धूळ आणि खडीमुळे ग्राहक दुकानात येत नाहीत. काही व्यापाऱ्यांनी स्वतः रस्ते साफ केले तरी दुसऱ्याच दिवशी तीच अवस्था होते. नागरिक सोशल मीडियावर संताप व्यक्त करत म्हणतात, पूर्वीचे खड्डे तरी स्थिर होते, आता खडीने रस्ते स्फोटक झाले आहेत. स्मार्ट सिटीचा दर्जा असलेल्या धुळे शहरात अशी दुर्दशा दिसत असल्याने प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आता नागरिक मागणी करत आहेत, या कामांची उच्चस्तरीय चौकशी करावी, निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी आणि दर्जेदार रस्ते नागरिकांना परत मिळावेत. धुळेकरांचा संयम आता संपत चालला आहे आणि त्यांचा प्रश्न फक्त एवढाच आहे, रस्ते दुरुस्त करताय की आम्हालाच शिक्षा देताय? महाराष्ट्रात वाढत्या प्रेमविवाहाच्या घटनांमुळे समाजात मतभेद आणि असंतुलन निर्माण होत असल्याचा मुद्दा पुढे करत भारत जागृत मंचने राज्य सरकारकडे अतितातडीचे निवेदन सादर केले आहे. मंचने प्रेमविवाहासाठी पालकांची लेखी संमती अनिवार्य करणारा कायदा करण्याची मागणी केली आहे. अल्पवयीन तसेच प्रौढ युवक युवतींमध्ये प्रेमसंबंधातून फसवणूक, गुन्हे आणि आत्महत्येच्या घटना वाढत असल्याचे मंचने निवेदनात नमूद केले आहे. प्रमुख मागण्यांमध्ये विवाह नोंदणीवेळी पालकांचे संमतीपत्र बंधनकारक करणे, पालकांना बेदखल करण्याचा अधिकार देणे आणि प्रेमविवाह संस्था व मंदिरांवर नियंत्रण ठेवणे या तीनही गोष्टींचा समावेश आहे. आई-वडिलांच्या संमतीशिवाय लग्न करणाऱ्या युवक युवतींमुळे पालकांची बदनामी होत असून हिंदू संस्कृतीला धोका निर्माण होत आहे, असे मंचचे म्हणणे आहे. अमळनेर येथे झालेल्या कार्यक्रमात हे निवेदन कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना देण्यात आले. याप्रसंगी मंचचे महाराष्ट्र अध्यक्ष संतोष बापूराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते संदीप युवराज पाटील, स्वेच्छा सेवानिवृत्त police head constable Sunil Dayaram Mahajan यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते. पालकांच्या संमतीसह सादर केलेले हे निवेदन शासनाकडे तातडीने पाठवण्यात आले असून 21 दिवसांच्या आत कारवाई करावी अशी मंचची मागणी आहे. मंचचा विश्वास आहे की हा कायदा लागू झाल्यास समाजात पालकांचा सन्मान वाढेल आणि सामाजिक शिस्त तसेच भारतीय संस्कृतीचे रक्षण होईल.
नंदुरबार जिल्ह्यातील आमलीबारी घाटात काल सकाळी झालेल्या भीषण अपघाताने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. मेहुणबारे आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांची बस तब्बल 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. दिवाळीच्या सुट्टीनंतर घरून शाळेत परत येताना हा अपघात घडला. घाटातील तीव्र वळणावर बस चालकाचा ताबा सुटल्याने क्षणात बस दरीत कोसळली. स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. अरुंद रस्ता आणि खोल दरीमुळे मदत कार्यात मोठ्या अडचणी येत होत्या, तरीही बचाव कार्य युद्धपातळीवर पार पडले. गंभीर जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा आणि जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याच रुग्णालयात आमदार आमशादादा पाडवी यांनी भेट देत विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यांनी पालकांना दिलासा दिला आणि तातडीने आवश्यक वैद्यकीय उपचार देण्याचे निर्देश दिलेत. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे, डॉक्टर निलेश वळवी, प्राध्यापक दिनेश खरात, जगदीश पवार आणि गणेश वळवी उपस्थित होते. लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच यांनीही याप्रसंगी उपस्थित राहून मदतीचा शब्द दिला. अपघातानंतर पालकांमध्ये संतापाचे वातावरण असून शाळा प्रशासनावर हलगर्जीपणाचे आरोप होत आहेत. बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी घेतले जात होते, असा आरोप पालकांनी केला आहे. या घटनेनंतर संपूर्ण सातपुडा डोंगर रांग शोकमग्न झाली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. 366व्या शिवप्रताप दिनानिमित्त 18व्या शतकातील ऐतिहासिक वास्तूची स्वच्छता मोहीम. धुळे शहरातील डी मार्ट समोरील ऐतिहासिक वास्तू शेवटच्या घटका मोजत असलेली इंग्रजकालीन धर्मशाळा किल्ले लळींग संवर्धन समितीकडून स्वच्छ करण्यात आली. ऐतिहासिक वास्तू ही कुठल्याही काळातील असो, ती जपली गेली पाहिजे व त्याचे पुढच्या पिढीला महत्त्व, इतिहास सांगितला गेला पाहिजे. या वास्तूवर एक शिलालेख कोरलेला आहे. त्याचे वाचन हे पुढीलप्रमाणे. पाठ 1, श्री धर्मशाळा ठकूबाई मुर्दुजावन चौधरी धुळेकर शके 18014 मध्ये बांधले. जीर्णोद्धार किसन जवान बाळा चौधरी 1851 मध्ये केले. या शिलालेखाचे वाचनासाठी सतीशिळा व विरगळ अभ्यासक अनिलदादा दुधाणे यांचे योगदान आहे. ही वास्तू धुळ्यातील एका व्यापाऱ्याने त्या काळातील रयतेसाठी बांधल्याची शक्यता दिसते. ऐतिहासिक धर्मशाळांचा मुख्य उपयोग हा प्रवासी आणि यात्रेकरूंचा निवारा आणि विश्रांती देणे हा होता, विशेषतः तीर्थक्षेत्रांसारख्या दुर्गम ठिकाणी. या व्यतिरिक्त काही धर्मशाळांमध्ये धार्मिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यांसाठी जागा उपलब्ध करून दिली जायची. अनेक ठिकाणी धर्मशाळांचा उपयोग गरजू लोकांना मदत करण्यासाठी, जसे की अन्नदान किंवा आरोग्याच्या सोयी देण्यासाठी केला जात असे. ही वास्तू जतन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आज अनेक ऐतिहासिक धर्मशाळा इमारती आणि वारसा स्थळे म्हणून जतन केलेल्या आहेत.
ज्या आपल्याला भूतकाळातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाची माहिती देतात. तशीच धुळ्यातील ही धर्मशाळा नक्कीच जपली गेली पाहिजे. किल्ले लळींग संवर्धन समितीच्या या स्वच्छता मोहिमेत समितीचे अध्यक्ष प्रशांत खेमनर तसेच ट्रस्टचे अध्यक्ष संदीप पाटोळे, सचिव महेश बागुल, भटू वाघ, राहुल सूर्यवंशी, कमलेश गोसावी, संदीप परदेशी तसेच अन्य सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. या मोहिमेत शिलालेखाचे वाचनसाठी अनिल दुधाणे यांचे महत्त्वाचे योगदान लाभले. तसेच होळकरशाहीचे अभ्यासक रामभाऊ लांडे यांनी देखील याबाबत मार्गदर्शन केले. वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांची ग्रामपंचायतीकडे मागणी. 2 तास वाट पाहूनही अधिकारी न आल्याने ग्रामसेवकांच्या खुर्चीला चिटकवले निवेदन. आमचे खेळण्याचे वय असून देखील आम्हाला बाहेर जायला वाटते भीती, विद्यार्थिनींची व्यथा. कापडणे गावातील विद्यार्थ्यांनी दिनांक 10 नोव्हेंबर रोजी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. गावात गेल्या अनेक वर्षापासून भटक्या कुत्र्यांचा त्रास प्रचंड वाढला असून गेल्या 3 महिन्यात तब्बल 40 लोकांना कुत्र्यांच्या चाव्याचे प्रकार झाल्याची माहिती प्राथमिक आरोग्य केंद्रातून मिळाली आहे. अनेकांनी खासगी उपचार घेतल्याने प्रत्यक्ष आकडा याहूनही अधिक असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गावात चालताना कुठल्याही वेळी कुत्र्यांचा हल्ला होण्याची भीती नागरिकांमध्ये आहे. विशेषतः महिलांना शौचालयात जाण्यासही धास्ती वाटते, कारण तेथेही कुत्र्यांचे वास्तव्य असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या गंभीर समस्येकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत असल्याने ज्ञानदीप क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ग्रामपंचायतीपर्यंत रॅली काढली. रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी केली, वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा. ग्रामपंचायतीसमोर पोहोचल्यावर विद्यार्थी अर्धा तास ठिय्या देऊन बसलेत. मात्र सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक किंवा इतर अधिकारी कोणतेही हजर झाले नाहीत. शेवटी विद्यार्थ्यांनी तिथेच बसून शाळेतील पाढे म्हणायला सुरुवात केली. ग्रामपंचायतीसमोरच शाळा सुरू झाली. 1.5 तासानंतरही कोणीही अधिकारी न आल्याने विद्यार्थ्यांनी ग्रामसेविका मेघना भांबरे यांच्या खुर्चीला निवेदन चिटकवून निषेध व्यक्त केला. विद्यार्थ्यांनी इशारा दिला की 15 दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात येईल. याप्रसंगी माजी तंटामुक्ती अध्यक्ष नवल अण्णा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटू आबा पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भांबरे, पत्रकार जगन्नाथ पाटील, भूषण ब्राह्मणे, विकी बोरसे, आनंदा पारधी, सदानंद भांबरे आदींसह विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां, बोल.
माझं नाव यशस्वी आहे. मी कापडण्यातून बोलते. गावात आहे ना कुत्र्यांचा प्रमाण खूप वाढला आहे. ग्रामपंचायतनेच बंदोबस्त करायला पाहिजे. आणि कुत्रे ना, मी शाळेत जाते तेव्हा पण खूपच हे असतात कुत्रे. मी आता क्लासला आली ना तेव्हा पण कुत्रे होते. मी एकटी आली होती. आता सुद्धा आली होती ना तेव्हा सुद्धा कुत्रे होते. तिथं पण मला खूपच जास्त भीती वाटते. म्हणून कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
शाळा प्राथमिक शाळेत.
माझं नाव श्री विनया पाटील आहे. मी श्री विनय प्राथमिक विद्यालयामध्ये जाते. मी कापडणे, तालुका जिल्हा धुळे. कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, म्हणून ग्रामपंचायतने काहीतरी करायला पाहिजे, कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे.
जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी धुळ्यात शिक्षकांचा निघाला मूक मोर्चा. धुळे शहरात टीईटी विरोधात धुळे जिल्ह्यातील अपात्रतेचा निर्णय आणि 15 मार्चच्या अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णयाच्या हजारो शिक्षक रविवारी एकवटलेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध संघटनांनी एकत्र येत कल्याण भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढला. राज्यव्यापी आंदोलनाचा भाग असलेल्या या मोर्चाद्वारे शिक्षकांनी शासनाच्या धोरणांविरोधात आपल्या तीव्र भावना व्यक्त करत जोरदार निषेध नोंदवला. या आंदोलनात टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करावी, 15 मार्चचा वादग्रस्त शासन निर्णय रद्द करावा आणि शिक्षकांवरील सर्व प्रकारची ऑनलाईन कामं बंद करावीत, अशा प्रमुख मागण्या शिक्षक संघटनेच्या आहेत. या मागण्यांसाठी शिक्षक संघटनेचे राज्यभर मूक मोर्चे काढलेत. धुळे जिल्हा शिक्षक संघटनेतर्फे शहरातील संतोषी माता मंदिरजवळील कल्याण भवनात आज शिक्षक एकत्र आले. मागण्यांबाबत शिक्षक आग्रही आणि आक्रमक आहेत. शिक्षकांच्या सौजन्याचा शासन पातळीवर गैरफायदा घेतला जात आहे. टीईटी अपात्रतेचा निर्णय आणि संच मान्यतेचा निर्णय शिक्षकांवर अन्याय करणारा आहे. शिवाय शैक्षणिक कामांसाठी इतर अनेक कामे शिक्षकांवर सोपविली जातात. त्यात शिक्षकांचा बहुसंख्य वेळ जातो. त्याचवेळी शिक्षकांकडून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची अपेक्षा केली जाते. शासनाची ही भूमिका शिक्षकांवर अन्याय करणारी आहे. त्याचा फेरविचार व्हावा. शिक्षकांवर सोपविली जाणारी अशैक्षणिक कामे बंद करावीत. जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशा मागण्या घेऊन रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय. या मोर्चात जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, चंद्रकांत सत्तेसा, रवींद्र पाटील, सुखलाल बोरसे, सुभाष पाटील, संजय शिंदे, विनोद पाटील, वंदना सावंत, तृप्ती राजूरकर, ज्योती वराडे, रुक्मा पाटील यांच्यासह असंख्य शिक्षक सहभागी झाले होते. जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष योगेश धात्रक यांनी या मूक मोर्चाविषयी भूमिका मांडली. माजी आमदार फारुख शहांचा स्तुत्य उपक्रम, धुळ्यात 22 गरजू जोडप्यांचा विवाह सोहळा थाटामाटात संपन्न. आर्थिक परिस्थितीमुळे मुलींच्या लग्नाची चिंता वाहणाऱ्या कुटुंबासाठी मोठा आधारवड ठरलेल्या माजी आमदार फारुख शहा यांच्या पुढाकाराने आज धुळे शहरात एका भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. रविवारी 9 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या या हृदयस्पर्शी सोहळ्यात समाजातील गरीब व गरजू कुटुंबातील 22 जोडपी विवाह बंधनात अडकलीत. या संपूर्ण विवाह सोहळ्याचा खर्च फारुख शहा यांनी वैयक्तिकरित्या उचलून आपल्या सामाजिक बांधिलकीच्या परंपरेचे पुन्हा एकदा दर्शन घडवले.
या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ विवाह लावून न देता प्रत्येक नवदाम्पत्याला त्यांच्या नव्या संसाराला सुरुवात करण्यासाठी पलंग, कपाट अशा संसारोपयोगी वस्तूंचा संपूर्ण संच भेट देण्यात आला. माजी आमदार फारुख शाह यांच्या या कार्यास शुभेच्छा देण्यासाठी विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शहरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी नववर वधूंना आशीर्वाद देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्यात. शहा यांच्याकडून वर्षातून दोनदा अशा सोहळ्यांचं आयोजन केलं जातं. ही कौतुकास्पद परंपरा त्यांनी अखंडितपणे जपली आहे.